रेन वॉटर हार्वेस्टिंग सिस्टम एक तयार केलं आहे आणि म्युन्सिपल सप्लायच्या पाणी आम्ही वापरत नाही गार्डनिंगमध्ये. ड्रिंकिंग वॉटर जे आहे ते आम्ही गार्डनिंगमध्ये वापरत नाही. जे रेन वॉटर हार्वेस्टिंग सिस्टम आहे त्याच्यामध्ये पूर्ण गार्डनिंग त्याच्यामध्येच करतो आहे. वरती जे आमचं टेरेस आहे त्याच्यावरती एक ग्रीन रूफसारखं तयार केलं आहे पॅशन फ्रूट प्लांट्सच्या. हीट कमी होतं आणि एअर कंडिशनिंग रिक्वायरमेंट पण कमी होतं, तर त्याच्यामुळे आमच्या इलेक्ट्रिसिटी बिल पण कमी झालं आहे.
नमस्कार, तुम्ही पाहताय Lokmat Mumbai. मुंबईसारख्या शहरामध्ये आपल्याला जागेची उणीव नेहमीच भासते. त्याचसोबत ध्वनी प्रदूषण, वायू प्रदूषण यासारख्या समस्यांना सुद्धा मुंबईकर रोज सामोरा जात असतो. पण या सगळ्या गोष्टी असून सुद्धा एक मुंबईकर असा आहे की ज्याने त्याच्या राहत्या घरी एक इकोसिस्टीम तयार केलेली आहे. रेनवॉटर हार्वेस्टिंग सारखे उपक्रम सुद्धा तो त्याच्या या घरात मुंबईतल्या राबवतोय. नेमका हे सगळं काय आहे, कशा पद्धतीनं ह्या सगळ्याची सुरुवात झाली, तेच जाणून घ्यायला मी आता आलेले आहे चेतनजी यांच्या घरी मुंबईतल्या. सर, तुमचं स्वागत लोकमत मुंबईमध्ये.
नमस्कार.
तुमच्या घरीच तुम्ही एक इकोसिस्टीम तयार केलेली आहेत आणि आता आम्ही पाहिलं तर खूप वेगवेगळ्या प्रकारची झाडं आहेत. काय या मागचा नेमका थॉट आहे, कशी तुम्हाला ही संकल्पना सुचली की तुम्ही ज्या राहत्या घरीच ही एक इकोसिस्टीम तयार केली आहे?
तर आम्हाला पहिल्यापासून गार्डनिंगच्या खूप इंटरेस्ट आहे आणि पण 10 वर्षापर्य पूर्वी आम्हाला असं वाटलं की हे कसं आहे, गरमी पण वाढतो आहे आणि प्रदूषण लय एक आमच्या एरियामध्ये कन्स्ट्रक्शन ॲक्टिव्हिटी लय वाढलं आहे, तर त्याच्यामध्ये कसं आहे की प्रदूषण, गरमी हे सगळं एव्हरी इयर ह्याच्या हे वाढतो आहे. तर आम्हाला असं वाटलं की आता सगळं आणि पहिलं कसं होतं, इकडे सगळं ऑर्नामेंटल प्लांट्स होतं आमच्या गार्डनमध्ये. तर आम्हाला हे वाटलं की नेटिव्ह इंडियन प्लांट्स ची गरज आहे. तर म्हणून आम्ही इकडे जसवंती आणि नीम, तुलस, बकुल असं प्लांट्स आम्ही इकडे लावलं आहे आता लास्ट 10 वर्षा पासून.
सर, मुंबईसारख्या ठिकाणी आपण म्हणतो की जागेची खूप कमतरता असते, तर तुम्ही ही जी इकोसिस्टीम तयार केलेली आहे, ही जी गार्डनिंग केलेली आहे, तर ती किती जागा आहे तुमची आणि एकूण किती पद्धतीची तुम्ही झाडं त्यांची लागवड केलेली आहे?
आता ही ॲक्च्युली पहिलीची स्टँडअलोन बिल्डिंग आहे. तर आमच्याकडे वी आर लकी की आमच्याकडे जरा जागा आहे. म्हणजे जसं मदर अर्थ म्हणतो ना, तर इकडे पोडियम नाही आहे, बेसमेंट्स नाही आहे, तर स्टँडअलोन बिल्डिंग आहे पहिलीची बिल्डिंग. तर आमच्याकडे जरा जागा आहे. तर पण ॲट प्रेझेंट जे नवीन बिल्डिंग्ज आहे त्याच्यामध्ये जागेची कमी आहे. तर लोक त्याच्या कसं आहे, बॅल्कनीमध्ये नाहीतर विंडो ग्रिल्समध्ये पण गार्डनिंग करू शकतं. अँड तुळस, गौरीफूल, जसवंती हे सगळं इझी टू ग्रो व्हरायटीज आहे, हे करू शकतो त्याच्या घरामध्ये.
तुमच्या या एकूण जागेमध्ये किती पद्धतीची, किती प्रकारची झाडं आहेत आणि ती तुम्ही त्यांचा मेंटेनन्स किंवा त्यांची देखभाल कशी करता?
तर आमच्या इकडे नेटिव्ह फुलांच्या 25 व्हरायटीज आहे आणि फलामध्ये अराउंड 10 प्रकारचे फळं आहे इकडे. पण याच्या मेंटेनन्स ॲज सच काय म्हणजे आम्ही करत नाही. कारण काय की हे सगळं नेटिव्ह व्हरायटीज आहे आणि याच्या ते इझी टू मेंटेन प्लांट्स आहे, तर त्याला जास्त काही करायची काही गरज नाही आहे. 25 फुलांचे 25 व्हरायटीज आहे आणि 10 प्रकारचे फ्रूट्स आहे इकडे. जे किचन वेस्ट असतं तर त्याच्यामध्ये आमच्या इकडे एक कंपोस्टिंग सिस्टम आहे, सिम्पल सिस्टम आहे. एक प्लास्टिकच्या कुंडी ठेवलं आहे आणि त्याच्यामध्ये आम्ही किचन वेस्ट जे आहे त्याच्या कंपोस्ट तयार करतो. आणि कोकोपीट जे आहे ऑनलाईन भेटतं, नाहीतर कुठला पण नर्सरीमध्ये आहे ना कोकोपीट भेटतं. तर कोकोपीट अँड होममेड कंपोस्टच्या आम्ही सॉईल प्रिपेअर करतो आहे. आणि हे पूर्ण गार्डनच्या जे वॉटर रिक्वायरमेंट आहे, आमच्या रेन वॉटर हार्वेस्टिंग सिस्टम आहे बिल्डिंगमध्ये, तर त्याला आम्ही रेन वॉटर हार्वेस्टिंग सिस्टम एक तयार केलं आहे. आणि म्युन्सिपल सप्लायच्या पाणी आम्ही वापरत नाही गार्डनिंगमध्ये. ड्रिंकिंग वॉटर जे आहे ते आम्ही गार्डनिंगमध्ये वापरत नाही. जे रेन वॉटर हार्वेस्टिंग सिस्टम आहे त्याच्यामध्ये पूर्ण गार्डनिंग त्याच्यामध्येच करतो आहे. एक तर रेन वॉटर हार्वेस्टिंग केल्यामुळे इकडे पाणीचे ज्या काही शॉर्टेज नाही आहे. पहिला आम्हाला होतं शॉर्टेज, म्हणजे एप्रिल मे महिन्यामध्ये म्युन्सिपल सप्लाय पण कमी होतो आणि इकडे बोरवेलच्या पण पाणी पहिला बोरवेल ड्राय होतो. पण आता काय प्रॉब्लेम नाही आहे, कारण काय की आता रेन वॉटर हार्वेस्टिंगच्या सॉलिड सिस्टम एक आम्ही इकडे तयार केलं आहे. अँड वरती जे आमचं टेरेस आहे त्याच्यावरती एक ग्रीन रूफसारखं तयार केलं आहे पॅशन फ्रूट प्लांट्सच्या. तर त्याच्यामध्ये काय होतं की समर मंथ्समध्ये जे एअर कंडिशनिंगच्या रिक्वायरमेंट आहे तो पण कमी झाला आहे. कारण काय की जे नॅचरल सनशेडसारखं एक तयार केलं आहे वरती, तर त्याच्यामुळे काय होतं की बिल्डिंग जे आहे तर कमी त्याच्या हीट कमी होतं आणि एअर कंडिशनिंग रिक्वायरमेंट पण कमी होतो. तर त्याच्यामुळे आमच्या इलेक्ट्रिसिटी बिल पण कमी झालं आहे because of natural sunshading.
आणि सर, तुमच्या संपूर्ण या विभागातला पाण्याचा प्रश्न पण मिटलेला आहे, कारण तुम्ही म्हणालात की तुमची बोअरवेल आहे जी उन्हाळ्याच्या दिवसांमध्ये कोरडी होते. तर ते तुम्ही कसं मॅनेज केलं? म्हणजे एकतर तुमचं घर तर आहेच, पण तुमच्या ह्या संपूर्ण भागामध्ये सुद्धा उन्हाळ्याच्या दिवसात पाणी प्रश्न जो आहे तो मिटलेला आहे.
आता आमचा कसा ऑब्झर्वेशन आहे की पहिला 10, 15, 20 वर्ष पूर्वी इकडे एप्रिल मे महिन्यामध्ये हे सगळं या इकडे बोरवेलच्या पाणीच्या लेवल खूप म्हणजे कमी झालं होतं. पण आता हे रेन वॉटर हार्वेस्टिंग केल्यानंतर इकडे पाण्याचा काही प्रॉब्लेम नाही आहे. तर आम्हाला असं वाटतंय की एका घरामध्ये पण कोणी रेन वॉटर हार्वेस्टिंग केलं तर पूर्ण एरियाच्या ग्राउंड वॉटर रिचार्ज होतो, असं आमचं हे ऑब्झर्वेशन आहे. आता इकडे एक तर कॉमन स्पॅरो आहे, बुलबुल आहे, मैना, मग scaly breasted munia, tailor bird, kingfisher, grey hornbill, हे सगळं बर्ड्स आमच्या गार्डनमध्ये डेली आम्हाला दिसतोय.
आणि सर, जर का एखाद्या लहान घरामध्ये जर का अशा पद्धतीची लागवड करायची असेल किंवा एखाद्या बाल्कनीमध्ये, तर ती कशा पद्धतीने आपण करू शकतो?
तर त्याच्यामध्ये एक तर पहिला हे चेक करायचं की किती ऊन येतोय त्या बाल्कनीमध्ये या त्या विंडोमध्ये. तर ऊन असेल तर हे सगळं जे कॉमन प्लांट्स आहे, जसं पॅशन फ्रूट पण तुम्ही लावू शकतो, जास्वंती लावू शकतो, चमेली लावू शकतो, मोगरा, पारिजात, गौरी फूल, सदाफुली हे सगळं लावू शकतो.
सर, तुम्ही आणखीन या सगळ्या तुमच्या गार्डनमध्ये, या बागेत काही वेगळे प्रयोग केलेले आहेत. जसं आपण मघाशी पाहिलं तर तुम्ही नारळ पाणी प्यायल्यानंतर आपण तो नारळ फेकून देतो, तर त्यात सुद्धा तुम्ही रोपांची लागवड केलेली आहे. तर त्यामागे कसं केलंय आणि काय थॉट आहे?
ॲक्च्युली नारळ पाणी हे टेंडर कोकोनटचा एक मोठा प्रॉब्लेम आहे मुंबईमध्ये. ते हे काय करतं लोकं की नारळ पाणी पिल्यानंतर त्याला त्याच्यामध्ये काय होतं की गटर चोक होतो, त्याच्या डिस्पोजल प्रॉपरली होत नाही मुंबईमध्ये. तर त्याला काय करू शकतो, त्याला ॲज अ पॉट वापरू शकतो. त्याच्यामध्ये तुम्ही झाडं पण लावू शकतो, कटिंग्ज लावू शकतो, बी लावून त्याच्यामध्ये रोपं क्रिएट करू शकतो. आम्ही इकडे त्याच्यामध्ये कटिंग्स केलेलं आहे, झाडं पण त्याच्यामध्ये लावलेलं आहे. वरती आमच्या टेरेसमध्ये आम्ही महुआचं झाड लावलं आहे, त्याच्यामध्ये अनंताच्या कटिंग्स केलं आहे, तर त्याला रियूज करू शकतो. तर ते पण एक सस्टेनेबल ॲक्टिव्हिटी आहे.
सर, तुमच्या बाल्कनीमध्ये मधमाशा सुद्धा तुम्ही पाळलेल्या आहेत, तर ते रिस्की नाही का वाटत? आणि मध तयार व्हायला किती वेळ लागतो, कशी त्याची सगळी प्रोसिजर असते?
तर आमच्या इकडे दोन प्रकारचे मधुमासे आहे. एक आहे ट्रायगोना. सो ट्रायगोना हे जे मधुमाशा आहे स्टिंगलेस स्पीशीज आहे, तर त्याच्यामध्ये काही रिस्क नसतं. ते प्रायमरीली आम्ही ॲक्च्युली पॉलिनेशनसाठी ठेवलं आहे, त्याचा मध आम्ही काढत नाही. बट ट्रायगोना बीचं जे मध असतं ते हायली मेडिसिनल इन नेचर असतं. ते आयुर्वेदिक मेडिसिन्समध्ये वापरू जातं. पण आम्ही त्याच्या हे काढत नाही कधी पण हनी. त्याच्यासाठी एक्सपर्ट बी किपिंग च्या हे ट्रेनिंग सगळं पाहिजे असतं. तर हां, मी म्हणजे ट्रायल अँड एरर मेथडमध्ये मी शिकलो आहे बी किपिंग.
मग तुम्ही घेतलंय का ते ट्रेनिंग?
तर आणि आमच्या टेरेसमध्ये एक कोपऱ्यात आम्ही त्याला ठेवलं आहे. पण अर्बन बी किपिंगसाठी ट्रायगोना is best. कोणी पण ठेवू शकतो, त्याच्यामध्ये काही रिस्क नाही आहे आणि ते स्टिंगलेस स्पीशीज ऑफ बीज आहे.
आणि सर, ही संपूर्ण मध तयार होण्याची जी प्रक्रिया असते तर त्याला किती वेळ लागतो आणि किती दिवसांमध्ये आपल्याला मध मिळू शकतो?
तर त्याचा सीझन असतो, त्याला हनी फ्लो सीझन म्हणतात. तो around January to April is the honey flow season. म्हणजे एप्रिल मेमध्ये एव्हरी इयर हनी मिळू शकतं, हनी भेटतं. ट्रायगोनामध्ये एक कॉलनीमध्ये लय कमी असतं, म्हणजे अर्धा किलोपर्यंत भेटू शकतो. पण एपिस सिरेनामध्ये 2-3 किलो हनी एव्हरी इयर आम्हाला भेटतं.
मुंबईसारख्या ठिकाणी घराजवळच असलेल्या ह्या 500 चौरस मीटर जागेमध्ये तब्बल 50हून अधिक झाडं चेतनजी यांनी लावलेली आहेत आणि त्यामुळेच त्यांना ऑक्सिजन जो आहे तो सुद्धा पुरेशा प्रमाणात मिळतो आणि त्याचसोबत रोज अनेक पक्षी जे आहेत त्यांचा किलबिलाट सुद्धा त्यांच्या घरी येतो. खरं तर अशा पद्धतीनं जर आपण बागकाम केलं किंवा एक इकोसिस्टीम तयार केली तर त्याचा आपल्यासोबतच समाजाला सुद्धा खूप चांगल्या पद्धतीनं उपयोग होऊ शकतो, याचं हे एक उत्तम उदाहरण आहे. त्यामुळेच चेतनजी यांनी त्यांच्या मुंबईतल्या घरात केलेली हे गार्डनिंग आहे, ही इकोसिस्टीम आहे, ती नक्कीच लक्षवेधी ठरते. लोकमत मुंबईसाठी निधी पेडणेकरचा रिपोर्ट, चेंबूर.